सध्याच्या धावपळीच्या जीवनात आरोग्यविषयक जागरूकता निर्माण करणं गरजेचं आहे. आरोग्याविषयी मार्गदर्शन करणं, पोषक पूरक आहार घेणं यासाठी मंथन नलवडे यांनी मंथन डाएट्सची दुसरी शाखा सुरू केली आहे. खासदार dhananjay mahadik यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते या केंद्राचं उद्घाटन झालं.
ताणतणाव, जेवणाच्या वेळा न पाळणं, व्यायामाचा अभाव, जागरण अशा अनेक कारणांमुळे आरोग्यावर विपरीत परिणाम होतो. अशावेळी आरोग्यविषयक मार्गदर्शन, आहाराबद्दल शास्त्रशुद्ध माहिती महत्त्वाची आहे. वारणा कोडोली इथले मंथन नलवडे यांनी 5 वर्षांपूर्वी मंथन डाएटची शाखा सुरू केली. त्यातून त्यांनी अनेकांची आरोग्यमय जीवनशैली घडवून आणली आहे. आता कोल्हापुरातील जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात मंथन डाएटची दुसरी शाखा सुरू झाली आहे. खासदार dhananjay mahadik, पंचगंगा बँकेचे अध्यक्ष राजाराम शिंपुगडे, महापालिकेचे माजी विरोधी पक्षनेते विजय सूर्यवंशी यांच्या हस्ते शुक्रवारी या शाखेचं उद्घाटन झालंय. सध्याच्या धावपळीच्या युगात आरोग्य टिकवण्यासाठी मंथन डाएटकडून योग्य मार्गदर्शन होईल असा विश्वास खासदार dhananjay mahadik यांनी व्यक्त केला. यावेळी जितेंद्र कुमार नलवडे, मोहन नलवडे, अक्काताई नलवडे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.